संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या दोन हजार आठ साली झालेल्या malegaon बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल तब्बल सतरा वर्षांनी आलाय. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आज मुंबई सत्र न्यायालय विशेष एन I कोर्टाद्वारे हा निकाल जाहीर करण्यात आला. यात संशयित आरोपी साध्वी pragyasinghthakur यांच्यासह सात जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी एन I एने न्यायालयाकडे केली होती. आज विशेष न्यायालयाने निकाल देताना सतरा वर्षानंतर सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायाधीश ए के लाहोटींकडून निकालाचं वाचन करण्यात आलं. साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यासह कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह सात जणांवर या प्रकरणी आरोप लावण्यात आले होते. या बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी न्यायालयाच्या परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
जे पदरात पडलं यश त्याच्याबद्दल सर्वांनी समाधानी राहायला पाहिजे, त्याप्रमाणे मी देखील समाधानी आहे. ठीक आहे, कुणाच्याही विरुद्ध बोलण्यात कुठल्या मला काही स्वतः स्वारस्य नाही. ठीक आहे, ज्या प्रकारे आत्तापर्यंत राष्ट्राने माझ्याकडून सेवा करून घेतली, कोर्टाच्या ह्या निर्णयानंतर मला तशीच सेवा पुढे करता येते याच्यात मला जास्ती आनंद आहे आणि माझ्या मातृभूमीने मला त्याच्याकरता निवडलं, याच्यासारखं दुसरं सुख मला दुसरं काही नाही.
वहाँ का जो A T S chief था ए पी आई बागाड़े, वो हमारे यहाँ बम प्लांट किया, ऐसा एन आई ए में चार्ज में लिखा हुआ है. सत्रह साल के बाद जो फैसला आया है, हम तो इसको फैसला बोलते हैं, न्याय नहीं है, ये फैसला है, न्याय नहीं है, फैसला है. सत्रह साल का जो हमारा समय गया वो वापस कौन करेगा, इसकी भरपाई कौन करेगी, एक प्रश्न है.
हिंदू आतंकवाद नाम का एक शब्द दिया गया, हिंदू आतंकवाद नाम का शब्द गढ़ा गया.
ये ये जो ये जो पॉलिटिकल भगोड़े हैं देश में, कुछ जो पॉलिटिकल भगोड़े हैं देश में हिंदू आतंकवाद नाम से, ऐसा कोई विषय नहीं है. आज कोर्ट के फैसले से तय हो गया कि हिंदू आतंकवाद कोई थ्योरी नहीं है.
प्रोसिक्यूशन ने इस केस में जो तीन तरह जो तीन अलग अलग, थोड़ा शांत रहिए, मैं बात करता हूँ. जो तीन अलग अलग चार्जशीट इसमें फाइल हुई है, ए टी एस की चार्जशीट, सप्लीमेंट्री चार्जशीट और एन आई ए की सप्लीमेंट्री चार्जशीट, तो प्रोसिक्यूशन ने कोई भी स्ट्रांग एविडेंस में दे नहीं पाई. ऐसे आज कोर्ट ने आज फैसला सुनाया है. कोर्ट ने यह सुनाया है कि डेफिनेटली प्रोसिक्यूशन जो ब्लास्ट है वो प्रूव कर पाई, जो डेथ हुई है वो प्रूव कर पाई, लेकिन जो एक सौ एक इंजर्ड बोले थे उतने नहीं, लेकिन पचानवे इंजर्ड हुए ये प्रूव कर पाई. और जो सेकंड इंसिडेंट ब्लास्ट के बाद हुआ था कि पंद्रह हजार का मॉब जमा हुआ था और बाद में जो इंसिडेंट हुआ था वो भी प्रोसिक्यूशन प्रूव कर पाई, यह कोर्ट ने कहा है. लेकिन कोर्ट ने यह कहते हुए ये भी कहा है कि ये जो सात एक्यूज कोर्ट के सामने थे, इनके खिलाफ कोई भी स्ट्रांग एविडेंस जो चेन ऑफ सर्कमस्टेंस है वो प्रोड्यूस करने में प्रूव नहीं कर पाई. जो अभिनव भारत का जो कनेक्शन है तो कोर्ट ने ये कहा कि अभिनव भारत का जो कनेक्शन प्रोसिक्यूशन ने जोड़ने की कोशिश किया है, तो अभिनव भारत जरूर था, उसके ऑफिस बेरर थे, लेकिन उसमें का कोई फंड या टेरर एक्टिविटीज के लिए यूज किया है, ऐसा कोई प्रोसिक्यूशन प्रूव नहीं कर पाई, ऐसे कोर्ट ने कहा है. उसी के साथ जो मोका के बारे में जो कोर्ट ने कहा है, जो प्रीडिसीजर ने जो जजमेंट दिया था या हाईकोर्ट ने जो ऑब्जर्वेशन किया था, उसी तरह इस केस में जिस बेस पे राकेश धावड़े के बेस पे मोका लगाया था, तो मोका के लिए जो क्राइटेरिया था वो कंप्लीट ना होने की वजह से मोका में से भी सबको एक्विट किया है. जो यू ए पी ए का सैंक्शन था इस केस में, यू ए पी ए सैंक्शन जो था वो फॉल्टी था, उस वजह से कोई भी यू ए पी ए के जो सेक्शन है सोलह या अठारह वो इसमें अप्लीकेबल नहीं हो सकते हैं, ये भी कोर्ट ने इसमें ऑब्जर्वेशन किया है.
malegaon बॉम्बस्फोट प्रकरणात सर्व आरोपींना आता निर्दोष मुक्तता आहे ती करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत सांगळे सर आहेत, ज्यांनी अनेक वर्ष या संपूर्णपणे केससाठी दिलेले आहेत. सर, आज कोर्टामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे, काय या निर्णयामधून आलेला आहे, कोर्टाने नक्की काय सांगितलेलं आहे आणि संपूर्ण प्रकरणात ही निर्दोष मुक्तता आहे ती केलेली आहे?
संपूर्ण प्रकरणातून आज सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्त केलेलं आहे. याच्यामध्ये जे यू ए पी ए असेल, M C O C A तर आधीच यांनी ड्रॉप केलेला होता, पण U A P A explosive arms हे जे काही खूप महत्त्वाचे आणि भीषण कायदे आहेत, ठीक आहे, त्या अंतर्गत जे काही आमच्यावर दोषारोप लावलेले होते ते सरसकट सगळ्या आरोपींना दोषमुक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे काही प्रमुख बिंदू जे न्यायालयाने सांगितले ते म्हणजे साध्वी pragyasinghthakurांची जी मोटरसायकल होती असं ए टी एसने म्हणलं होतं, ती मोटरसायकल त्या वापरत होत्या किंवा त्यांच्या मालकीची होती असा कोणताही पुरावा नाही. मोटरसायकलच्या आत bombblast झाला याचा कोणताही पुरावा नाही, किंबहुना मोटरसायकलच्या बाहेर bombblast झाले असल्याची शक्यता जास्त दाट आहे असंही माननीय न्यायालयाने सांगितलं. याच्यामध्ये इंजुरी सर्टिफिकेट्स खोटे बनवण्यात आलेले होते जे जखमी लोक होती त्यांची, आणि सुधाकर चतुर्वेदींच्या घरी खोट्या पद्धतीने आर डी एक्स शेखर बागडे नावाच्या ए टी एसच्या अधिकाऱ्यांनी प्लांट केलेलं होतं. ह्या दोन विषयांची चं जे महत्त्व आहे आणि गांभीर्य आहे ते बघून माननीय न्यायालयाने डी जी ए टी एस यांना निर्देश दिलेले आहेत की याच्यावर सखोल चौकशी करा. तिसरी गोष्ट अशी आहे की कोणतीही जे कॉन्स्पिरसी आपण म्हणतो, जे षडयंत्र म्हणतो, ते षडयंत्र करण्यासाठीच्या ज्या बैठकी तथाकथित झालेल्या होत्या त्या बैठकींच्या संदर्भात कोणतेही पुरावे समोर आलेले नाहीत. आणि ह्या काही आणि हा ज्या crime सीन आहे जिथे घटना तथाकथित घडली त्या सीनवरनं जे फोरेन्सिक सॅम्पल्स कलेक्ट केले गेले त्या कंटॅमिनेट झालेले होते सगळे, आणि त्याच्यामुळे देखील कुठेच काहीच निष्पन्न झालेलं नाही आणि एकही पुरावा सबळ नाही जेणेकरून आपल्याला असं दूरदूरपर्यंत म्हणता येईल की ह्या सगळ्या आरोपींचा, या सगळ्या व्यक्तींचा या गुन्ह्यामध्ये सदोष किंवा सदृश्य सहभाग दिसेल अशी कोणतीही बाब माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आलेली नाही आणि त्यांनी त्यांना त्याच्यामुळे निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये सर्व ज्यांची जे आरोप लावण्यात आले आलेले होते त्यांची निर्दोष मुक्तता आहे ती करण्यात आलेली आहे आणि कोर्टाचा हा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी हा म्हणावा लागेल. रोहन चव्हाण सर, निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.
दरम्यान या प्रकरणात कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूया. malegaon बॉम्बस्फोटातील सातही आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
संशयाच्या आधारावरती आरोपींना शिक्षा होऊ शकत नाही असं कोर्टाने म्हटलंय. आरोपींविरोधात युएपीए कायदा लावणं योग्य नव्हतं असंही कोर्टाचं म्हणणं आहे. आरडीएक्स आणि बॉम्ब पुरोहितांनी आणल्याचा कोणताही पुरावा नसल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. प्रज्ञा ठाकूरच्या बाईकवर ब्लास्ट झाला नाही हे सिद्ध झालंय हेही कोर्टाने सांगितलंय. बॉम्बस्फोटातील आरोपींमध्ये एकत्र कोणतीच बैठक झाली नसल्याचंही कोर्टाने स्पष्ट केलं. बॉम्बस्फोटाच्या पंचनाम्यात पोलिसांकडून अनेक त्रुटी राहिल्याचंही कोर्टाने म्हटलंय.